मानसिक ताण, गेलेली प्रतिष्ठा आणि गंगाखेडमध्ये धक्कादायक घटना. पती, पत्नी व मुलगी दुपारी 3 वाजता धारासूर शिवारातील रेल्वे रुळावर गेले आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुरुवारी दुपारी डोकं दुखणं हे कारण सांगून ममता माध्यमिक विद्यालय येथील शिक्षक मसनाजी तुडमे घाईघाईत घरी आले. पत्नी रंजना आणि मुलगी अंजली यांना सोबत घेऊन गुरुवारी दुपारी 3 वाजता धारासूर शिवारातील रेल्वे रुळावर गेले. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून एकमेकांना अलिंगन दिले. भेटू पुढील जन्मी म्हणाले आणि क्षणाचा विलंब न करता थेट मालगाडीखाली उडी मारली. मालवाहतूक रेल्वे तिघांच्या अंगावरून गेल्यामुळं पती पत्नी यांचं धड व शिर हे वेगवेगळं झालेलं पाहून मुलीच्या डोळ्यात पाणी आलं. यावेळी हातपाय तुटलेले, अधिक रक्तस्राव झालेलं, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आणि मृत्यूच्या दाढेतून अंजली हे काय घडलं रे देवा म्हणत होती. घटनेची माहिती परिसरातील नागरिकांना कळताच त्यांनी सदरील माहिती पोलिसांना कळविली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिने ओरडू ओरडून आपले प्राण सोडले. मसनाजी तुडमे व त्यांची पत्नी व मुलीचे छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेले मृतदेह रुग्णवाहिकेतून गंगाखेड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. पती मसनाजी सुभाषराव तुडमे वयवर्ष 47, तर पत्नी रंजना मसनाजी तुडमे वयवर्ष 42, मुलगी अंजली मसनाजी तुडमे वयवर्ष 20 असं मृतांची नावे आहेत.